नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ ग्रहण करीत असताना nashikच्या सातपूरमधील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांच्याकडून शिवाजीनगर शिवशक्ती चौक येथे फटाक्यांची आतिषबाजी करत व 21 किलो लाडू वाटप करत शुभेच्छा दिल्या. यावेळी महायुतीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठा जल्लोष करत डीजेच्या तालावर नृत्य करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी विधानसभा संघटक आकाश पवार, उपमहानगर प्रमुख प्रमोद जाधव, उपमहानगर संघटक कल्पेश कांडेकर तसेच विकी जाधव, सागर खाडे, योगेश जाधव, दिलीप सोनार, महेश सोनवणे आदीसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आकाश पवार, प्रमोद जाधव, कल्पेश कांडेकर यांनी अधिक माहिती दिली.
भारताचे सर्वात यशस्वी पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब हे आज परत तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहेत. आम्ही सर्व शिवसेना पक्षातर्फे, NDA तर्फे त्यांना एक शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो आहे. त्या निमित्ताने आम्ही एक 20 किलो लाडूचा हे सर्व नागरिकांना आम्ही वाटणार आहे. आज खऱ्या अर्थाने एक हिंदुत्ववादी सरकार आणि जे भविष्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचे निर्णय घेऊन एक चांगलं आणि स्थिर सरकार येईल अशी आम्ही आशा करतो. जय हिंद, जय भारत.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा शपथविधी म्हणजे तिसऱ्यांदा आपल्या भारताचे पंतप्रधान होत आहे. त्याच्यामुळे आपल्या भारतावर सगळ्यांना आनंद आहे आणि आमच्या शिवसेनेतर्फे आम्ही 21 किलो लाडूचा सगळ्या नागरिकांना 21 किलो लाडू वाटप करत आहे व उत्सव साजरी करत आहे. ते तिसऱ्यांदा.
सर्वांना जय श्रीराम. आज भारताचे सर्वात लाडके भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करून पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे व ही शपथ घेत हे NDA तर्फे आम्ही आकाश भाऊ असतील, प्रमोद अण्णा जाधव असतील, कल्पेश कांडेकर, मी स्वतः, आम्ही सगळ्यांनी मिळून इथे आज मोदींचं जे हे आहे अभिनंदन करण्यासाठी 21 किलो लाडूचे इथे वाटप ठेवलेले आहे प्रभागामध्ये. आणि इथल्या प्रभागातलं जे वातावरण बघता मोदीमय वातावरण झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना जय श्रीराम आणि मोदीजींना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा शिवसेनेतर्फे.
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.